संविधानामध्ये चौदावं कलम असं सांगतं की इक्वॅलिटी बिफोर लॉ. आता इंग्रजी सोडून द्या, कायद्यापुढे सगळे समान आहेत असा त्याचा अर्थ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर तुम्ही जाऊन बघितलं तर कायद्यापुढे सगळे समान आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी कायद्यापुढे सगळ्यांना समान मानलेलं होतं. गडचे दरवाजे सूर्यास्तानंतर बंद व्हायचे, परत कधीच कोणाच्या बापाला सुद्धा उघडत नव्हते. एकदा दस्तूर खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांना तिकडे जायला वेळ झाला, गडाचे दरवाजे लावलेले होते. बुरुजावरचा पहारेकरी तसाच होता. पहारेकरी म्हटला गडाचे दरवाजे उघडता येणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले मी स्वतः महाराज इथं आलोय, मीच कायदा बनवलाय आणि मलाच लई शहाणपण शिकवतो का काय? बुरुजावरचा पहारेकरी म्हटला तुम्ही महाराज आहे का राजा आहे दुसरं कोण आहे हे सकाळ झाल्यानंतर बघूया, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, तुम्ही रात्रभर गडाच्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला बसून राहा. मग राजे रात्रभर थंडी वाऱ्यात कुडकुडत तिथंच बसून राहिले. सूर्योदय झाला, गडाचे दरवाजे उघडले गेले. बुरुजावरचा पहारेकरी खाली आला. खाली आल्याबरोबर हातात तलवार घेतली आणि राजानं म्हणाला, राजा ही घ्या तलवार, मला माहिती होतं राज्याला तुम्हीच होता, पण तुम्हीच आम्हाला शिकवले नव्ह की स्वराज्याच्या राजापेक्षा स्वराज्याचा कायदा मोठा असतो. राजा फक्त त्याचं मी पालन केलं. राजे म्हटले अरे तुझ्यासारखे मावळे जे कायद्याचं पालन करतायत ते जोपर्यंत माझ्या स्वराज्यामध्ये आहेत तोपर्यंत माझ्या स्वराज्याकडे कोणी वाकड्या नजरेने बघणार नाही. आणि राजांनी त्या मावळ्याला बारा तोळ्या तोळ्याचं सोन्याचं कड, एक उमदा घोडा भेट स्वरूपात त्या काळामध्ये दिलेला आहे. अर्थात संविधानामध्ये जे चौदावं कलम आहे त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी महाराजांच्या काळामध्ये होत होती. पंधरावं कलम संविधानात असं सांगतात, जात धर्मलिंग याच्यावरून कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही. महाराजांच्या काळामध्ये जाऊन बघा, सगळ्या प्रकारची जातीची माणसं त्यांच्यासोबत असलेली बघायला मिळतात. बहिर्जी नाईक रामोशी समाजातले, गुप्तहेर खात्याचं त्यांना प्रमुख केलेलं होतं. जीवा महाले नाभिक समाजाचे, त्यांना अंगरक्षक केलं. शिवा काशीद नाभिक समाजातले, त्यांना गुप्तहेर खात्याचा अधिकारी पद दिलं. अण्णाभाऊ साठेंची फकीरा नावाची कादंबरी आहे, त्या फकीराच्या खापर पणजोबाला महाराजांनी त्या काळामध्ये गावचं पाटीलकी पद दिलेलं होतं. एवढंच नव्हे तर बाजी प्रभू आणि मुरारबाजी हे सीकेपी अर्थात प्रभू जातीतले, त्यांना देखील त्या काळामध्ये स्वराज्यातली सरदारकी दिलेली होती. अर्थात हे पंधरावं कलम त्या काळामध्ये होतं. सोळावं कलम आरक्षणाचं गरज नव्हती. सतरावं कलम अस्पृश्यता निवारण पाळली जात नव्हती. अठरावं कलम एक शेवटचं सांगतो, जन्मावरून मिळालेल्या सगळ्या पदव्या रद्द होणार, कर्तृत्वानं पराक्रमाने मिळालेल्या पदव्या शिल्लक राहणार. अर्थात भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री या सगळ्या पदव्या शिल्लक राहणार, हे संविधानात babasahebांनी लिहिलं. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पाटील, देशमुख, सर देशमुख, नाईक, सरनाईक या सगळ्या पदव्या कर्तृत्वानं बहाल केलेल्या होत्या. एकमेव स्वराज्य होतं. त्यामुळे babasahebांनी असं लिहिलं की संविधानाचा मसुदा लिहिताना माझ्या मला अजिबात त्रास झाला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य माझ्या नजरेसमोर होतं. अर्थात हे सगळे महापुरुष फक्त आणि फक्त माणूस म्हणून आपला विचार करत होते, पण दुर्दैवानं आपल्या प्रत्येकाला त्या महापुरुषांकडे पाहताना डोळ्यावरती जातीचा चष्मा लावून बघावं लागतं. म्हणून कुसुमाग्रज नावाचे महाराष्ट्रातले कवी असे लिहितात की मध्यरात्र उलटल्यानंतर एका चौकातले पाच पुतळे गोळा झाले, चौथऱ्यावर बसले, डोळ्यातनं टिप्प गाळायला लागले. पहिला पुतळा होता महात्मा फुलेंचा, दुसरा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा, तिसरा पुतळा टिळकांचा, चौथा पुतळा महात्मा गांधींचा, पाचवा पुतळा babasahebांचा. पहिला महात्मा फुलेंचा होता.
फुले बाकीच्या पुतळ्यांना म्हणाले की शेवटी मी फक्त आणि फक्त माळ्यांचा झालो. babasaheb म्हटले मी फक्त बौद्धांचा झालो. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले मी फक्त मराठ्यांचा झालो. टिळक म्हटले मी फक्त चितपावन ब्राह्मणांचा झालो. गांधी एकमेव राहिले होते. ते म्हटले तुमचं आपलं बरं आहे, तुमच्या प्रत्येकाच्या मागे कुठला ना कुठला समाज आहे, माझ्या पाठीमागे फक्त सरकारी भिंती आहे, माझ्या पाठीमागे कुठला समाज नाही. हे दुर्दैवाने अलीकडच्या काळामध्ये बघायला मिळतं. कुठल्या तरी महापुरुषाच्या पाठीमागे जात उभा राहिली की मग तिरंगा कुठेतरी संकटामध्ये आलाय हे बघायला मिळतं.